पंढरपूरच्या पांडुरंगाच्या डोक्यावर शिवलिंग का आहे? काय कारण असेल बरे? तर जेव्हा भगवान विठ्ठल विटेवर उभे राहिले तेव्हा त्यांचे सावळे सुंदर मोहक रूप पाहण्याचा मोह ब्रह्मांडातील देवांनाही आवरला नाही. विठू माऊलीला भेटण्यासाठी, त्यांच्या मोहक रूपाचे दर्शन घेण्यासाठी कैलासाहून भगवान शंकर, माता पार्वती, गणेश व नंदी सोबत घेऊन पायी निघाली व जेव्हा पंढरपुरात विठू माऊलींसमोर येऊन उभे राहिले तेव्हा पांडुरंगाचा आनंद गगनात मावेनासा झाला आणि याच आनंदाच्या भरात पांडुरंगाने, विठू माऊलीने भगवान शंकराला आपल्या डोक्यावर उचलून घेतले आणि म्हणूनच पंढरपूर येथील पांडुरंगाच्या डोक्यावर आपल्याला शिवलिंग पाहावयास मिळते. पंढरपूरला जाण्याचा आनंद एवढा वेगळा आहे, तिथे जाण्याचा मोह देवांनाही आवरलेला नाही.